पुणे शहरात मागच्या अनेक दिवसापासून वाहतूक कोंडीची मोठी समस्या भेडसावताना पाहायला मिळते. आज खरं तर वर्दळीचे जे रस्ते आहेत ते रस्ते सोडून मुख्य जे प्रमुख रस्ते आहेत त्या रस्त्यांवरही मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी आपल्याला पाहायला मिळते. आज शुक्रवार आहे, शुक्रवारीच जर एवढी मोठी ट्रॅफिक असेल तर शनिवार रविवार जे आहेत त्या दिवशी किती भयानक ट्रॅफिक असू शकते याची कल्पना आपल्याला या वाहतूक कोंडीवरून येताना पाहायला मिळते. प्रचंड मोठी वाहतूक कोंडी जी आहे या वाहतूक कोंडीचा पुणेकरांना नाहक त्रास जो आहे तो या निमित्तानं रोज सहन करावा लागतो. काय सांगाल आता या वाहतूक कोंडीचा काय त्रास झालाय तुम्हाला?
ट्रॅफिकमुळे आम्हाला जवळजवळ एक किलोमीटर ह्या एरियालाच राऊंड मारायला लागला. शेवट आम्हाला एक किलोमीटर लांब गाडी पार्किंगला लावावी लागली. ट्रॅफिक ट्रॅफिक समस्या कशामुळे होतीये, काय होतीये, याचा पोलिसांनी शोध घेतला पाहिजे.
सातत्याने हे वाहतूक कोंडीचं चित्र पाहायला मिळत आहे. मागच्या अनेक दिवसापासून मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडीला जे आहे ते पुणेकरांना सामना जो आहे तो या वाहतूक कोंडीचा करावा लागत असल्याचं पाहायला मिळत आहे. रितेश आडाऊसह Sanket Deshpande, top news Marathi.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.